वनोजा बाग येथे लखमाजी महाराजांचे मंदिर असून हे मंदिर 300 वर्षापूर्वीचे आहेत. जणू काही या 4-5 वर्षात मंदिर असावं असं ते बोलकं लखमाजी महाराजांचे चित्र दिसून येते. येथे पौष महिन्यात तसेच नवरात्रात भक्त मोठ्या प्रमाणात येतात आणि गुढीपाडव्याला येथे मोठ्या प्रमाणात भक्त अगोदरच्या दिवसापासून मुक्कामी येऊन चौरासीची पूजा करतात. माजी लखमाजी महाराज हे कित्येक लोकांचे कुलदैवत असल्याने येथे 12ही महिने हमेशा भक्त येत राहतात. या मंदिरात कुठल्याच प्रकारचे उत्पन्नाचे साधन नसून येथे भाविक भक्तांकडून येणाऱ्या देणगीवर हे मंदिर आहे. येथे सांस्कृतिक भवन, पाण्याची टाकी अशा सोयीचे दिमाखात मंदिर डोलत आहे. येथे नवीन वर्षानिमित्त गुढीपाडव्याला मोठ्या प्रमाणावर यात्रा भरते. या यात्रेला व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात गर्दी करून आपले दुकाने सजवतात. त्यामुळे येथे भक्त येऊन गुढीपाडव्याला लखमाजी महाराजांची आरती घेऊन नंतर महाप्रसाद घेऊन जातात. सातगावच्या शिवेवर असलेले गावे वनोजा, चिंचोली, सातेगाव, गावंडगाव, वडनेर गंगाई, येवदा, उमरी या गावाच्या सीमेवर असल्याने सातही गावाला जाण्याचा मार्ग या मंदिरापासून आहे. इथे सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रसादाला रोडग्याचं जेवण असतं. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon surji.